बघा, पंचवीसची एक छेद पाच पट अधिक शंभरची तीन छेद पाच पट बराबर एम्प्टी बॉक्सची एक छेद पाच पट, उत्तर निवडा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना एक गोष्ट की बाबा पंचवीस आणि ची म्हणून गुणाकाराचं चिन्ह का वापरायचं, तर चाचीचे ही पद सोडत असताना नित्य गुणाकार करतात. पंचवीसची एक छेद पाच पट बर अधिक स्वरूपात शंभरची तीन छेद पाच म्हणजे शंभर ची म्हणून गुणाकाराचं चिन्ह तीन छेद पाच बराबर कोणत्या संख्येची एक छेद पाच पट असा प्रश्न विचारला. सोडवत असताना आता हे पाच हा भाग द्या, पाचा पाच पंचवीस, हा भाग द्या पाच वीस शंभर, म्हणजे इथं उरलं काय तर पाच एक पाच आणि इथं वीस तिरी साठ. समोर हा एम्प्टी बॉक्स, याच्यासोबत गुणिला एक छेद पाच. मग आता ही बेरीज किती होते हो? साठ आणि पाच पासष्ट आणि इथं हे डबा एक छेद पाच म्हणजे पासष्ट ही कोणत्या संख्येचे एक छेद पाच आहेत असा त्याचा अर्थ आहे. उदाहरणार्थ एक्स ह्या संख्येचे एक छेद पाच म्हणजे पासष्ट. लेकरांनो, पासष्ट बराबर एक्स आणि एक यांचा गुणाकार असतो एक्स छेद पाच असा तो गुणाकार येईल. एक्स गुणिला एक म्हणजे एक एक्स, हे पर्टिक्युलर एक्स मांडले तरी चालतं. आता तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की पासष्ट कडे येताना पाच गुणिला स्वरूपात समोर एक एक्स. आता हे पासष्ट सोबत पाच गुणिला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडतात, म्हणून हे गुणिला मांडले. हा गुणाकार पाचा पाचा पंचवीस, दोन पाच सहा तीस आणि दोन बत्तीस बराबर एक्स. आम्हाला ती संख्या किंवा उत्तराचा पर्याय शोधा असा प्रश्न तीनशे पंचवीस आहेत. तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचं प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके.
शेकडेवारी आणि संख्या शाब्दिक उदाहरणे या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.